रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हॅलो, तर आज आम्ही चाललो आहोत अंबरनाथमध्ये. तर अंबरनाथमध्ये खूप जुनं प्राचीन असं शिवमंदिर आहे, तर तिकडे आज आम्ही चाललो आहोत. श्रावण महिना चालू आहे आणि आज आहे श्रावणी शनिवार, तर म्हटलं शिवमंदिरात जाऊन यावं, तर आलो आहोत अंबरनाथला. अंबरनाथ स्टेशनवरून एक किलोमीटर अंतरावरतीच हे मंदिर आहे. स्टेशनवरून डायरेक्ट रिक्षा मिळेल तुम्हाला, तर तिथून इथे येऊ शकता जर यायचं असेल तर. तर दर्शनाची वेळ सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर महाशिवरात्रीला आणि श्रावण महिन्यात इथे फार गर्दी असते. आजही श्रावणी शनिवार आहे, त्यामुळे फार गर्दी आहे. तर आम्ही सुद्धा आता रांगेत उभे आहोत आणि इकडे उर्वीला खूप छान वाटतंय. तर बऱ्यापैकी ऊन वगैरे पडलं होतं आणि नंतरला थोडा पाऊसही आला होता. तर हे बघा, इथे शिवलिंग ठेवलेलं आहे. हा मंदिरातलं मंदिरातलं दृश्य नाही, हे बाहेरचं आहे. त्यांनी पूजा वगैरे मांडली, असे कळश वगैरे ठेवलेत आणि वरती सुद्धा बघा शिवलिंग ठेवलेलं आहे. खूप सुंदर दृश्य आहे. तर हे आहे मंदिर अंबरनाथचं, खूप सुंदर आहे आणि त्यांच्या स्तंभावर अनेक देवी देवतांची शिल्प आहे. तुम्ही बघू शकता, खूप कोरीव काम केलेलं आहे. आणि आता पाऊस सुद्धा आलेला आहे, थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे आणि आता आम्ही आतमध्ये दर्शन करायला जाणार आहोत.
तुझ्या दर्शनाची आस उभ्या जन्मात विठ्ठला वारी.
तर दर्शन खूप व्यवस्थित आणि छान झालेलं आहे. सोबतच इकडे महाप्रसादाची सुद्धा सोय केलेली आहे. तर हे बघा, वातावरण इतकं सुंदर आहे, असं वाटतं इथे शांत बसून राहावं. तर थोडा वेळ आम्ही सुद्धा इथे छान बसलो होतो, खूप मस्त वाटत होतं. तर अंबरनाथचं हे खूप जुनं प्राचीन शिव मंदिर कसं वाटलं कमेंट्समध्ये सांगा. आणि कोणी जवळपास वगैरे असाल, यायची इच्छा असेल तर तुम्ही इथे नक्की भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण पुन्हा भेटूया. चलो, बाय बाय.